उन्हाळ्यांच्या दिवसात सतत काहीतरी गारेगार प्यावं असं आपल्याला वाटतं. मग आपण आहारात सोलकढी, ताक, सरबत, उसाचा रस, ज्यूस अशा काही ना काही गोष्टींचा समावेश करत असतो. आहारात ताक आणि दही घेणं हे तर नेहमीचच, पण याच ताकापासून केला जाणारा आंबट गोड मठ्ठा जेवणाची लज्जत वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतो. आणि आज आपण साधा मठ्ठा न बनवता बुंदी मठ्ठा बनवणार आहोत. याआधी मी साध्या मठ्ठ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी एका मातीच्या भांड्यामध्ये अर्धा लिटर ताक घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा मिक्स करते. तुम्ही हवं तर दहीमध्ये थोडंसं थंडगार पाणी मिसळून त्यापासून ताक तयार करू शकता. त्यानंतर आपल्याला थोडीशी पुदिन्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या, तसेच थोडीशी कोथिंबीर आणि आल्याचे तुकडे घेऊन यामध्ये थोडंसं ताक टाकून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर असे मिश्रण तयार होते, तर आपण हे गाळूनच मठ्ठ्यामध्ये घालणार आहोत. म्हणजे यामध्ये काही जर मोठे कण वगैरे राहिले असतील ना, तर मठ्ठा पिताना ते तोंडात येणार नाही. पुदिना वापरल्यामुळे मठ्ठ्याला एक चांगली चव येते आणि आपली बॉडी पण थंड राहण्यास मदत होते. तसेच रुचकर आणि पाचक बनवण्यासाठी आपण इथे आलं, कोथिंबीर आणि मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. सगळा रस मी इथे गाळून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी एक मोठा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा काळं मीठ, पाव चमचा साधं मीठ घातलेला आहे. आणि यामध्ये मी अख्खी साखर घालण्यापेक्षा अशी दळून ठेवलेली साखर म्हणजेच पिठी साखर घालतीये, जेणेकरून हे लवकर विरघळेल. आता रवीच्या साहाय्याने आपण हे ताक चांगलं घुसळून घेऊयात. ताक तसं थंडच होतं, पण मठ्ठा आणखीन गारेगार बनवण्यासाठी मी काही बर्फाचे खडे घातलेले आहेत. आता यामध्ये आवडीप्रमाणे बेसनची साधी बुंदी घालायची, जी मार्केटमध्ये इझिली मिळते. आता काही जणांना मठ्ठ्यामध्ये भिजवलेली बुंदी घालतात, म्हणजे बुंदी घेऊन ती गरम पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवायची, म्हणजे ती लगेचच फुलून येते. पण मी ही मठ्ठ्यामध्ये अशीच डायरेक्ट टाकलेली आहे आणि वरून चांगली अशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची. मठ्ठा हवं तर तुम्ही थंड करायला फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. आणि इथे आपला असा गारेगार रुचकर पाचक मठ्ठा तयार झालेला आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ताकामुळे पित्तशमन होते, अपचनाच्या तक्रारी दूर होतात. तसेच ताकात व्हिटॅमिन B12, calcium, potassium आणि फॉस्फरस यांसारखे गुणधर्म असतात, जे शरीरासाठी फायद्याचे असतात. शाकाहारी जेवणासोबत तर हा बुंदी मठ्ठा आवर्जून प्यावा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे पटकन हा बुंदी मठ्ठा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.